दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न अठ्ठावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये तीन वर तर एच मार्क. दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, दोनशे तीस रुपये, बत्तीस पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, दोनशे एकसष्ट रुपये तीन वर. याच्यामध्ये टाक जीपी मार्क. हे किती? साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये के मार्क. एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे अकरा रुपये गणेश मार्क. पन्नास साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये झेड. हे किती आहेत? दोनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चोपन्न रुपये, पंचावन्न अठ्ठावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये तीन वार हे मार्क. दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये तीन वर. एकशे नव्वद ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, अकरा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये गणेश मार्क. एकशे ऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव दोनशे रुपये एम मार्क. दोनशे एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये तीन वर टाक हे मार्क. दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे एक्कावन्न रुपये तीन वर. काय गेलं जीपी मध्ये?
दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये तीनवार जीपीमध्ये टाका. दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चोपन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये तीनवार किशोरमध्ये टाका. हे किती? साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, शंभर रुपये के मार्क. एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव दोनशे रुपये एम मार्क. हे किती आहे? पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये झेड. दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये तीन वार. किशोरमध्ये दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये हे मार्क. पन्नास साठ रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये झेड. दोनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये हे मार्क. पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये हे मार्क. चला रे पुढे चला पटापट. खात्या एकशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये जी मार्क. हे किती? दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चोपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये हे मार्क. दोनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चोपन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये तीन वार जीपी मार्क. हे किती आहे? पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये, शंभर रुपये हे मार्क. एकशे पन्नास साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये एम मार्क. हे किती आहे कांदा?
ते आणायचं होतं म्हणतो तो.
ड्रॉवर मधून पेन आणायचं विसर.
कापा.
त्यामुळे मला वाटलं तू वरती ये म्हणून फोन
सगळे तसेच भरले का हो? दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये. हे भुगी बिगी काढायची. दोनशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, तर दोनशे पंचावन्न रुपये तीनवार
पंधरा आहे, पंधरा आहे.
केव्हीएन मार्क कर. दोनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये हे मार्क. एकशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये एम मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये एच याला कर ए मार्क. एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये ए मार्क. दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये ए मार्क. हे किती? दोनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये तीन वार टाक याच्यामध्ये हे मार्क.
पाऊस बिऊस आहे का नाही खाली?
एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, एकशे पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये एम मार्क. पन्नास साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी नव्वद रुपये के मार्क. हे किती आहे गावडे? साठ रुपये, बासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये के मार्क. एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे नव्वद ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव दोनशे रुपये एम मार्क. दोनशे रुपये, पाच रुपये, सहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे अकरा रुपये गणेश मार्क. त्याच्या ते पण गणेश मार्कामध्ये कर रे. हा, दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, दोनशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये साई मार्क कर रे. हे किती आहे?
दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे एकावन्न रुपये, दोनशे बावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये सिनवार केव्हीएन मार्क. हे किती? एकशे पन्नास साठ रुपये, एकशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये एम मार्क. दोनशे एकावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये एच मार्क. दोनशे पन्नास रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये. अं, याच्यात टाक गणेश मार्क. हे याच्यामध्ये काही मार्कामध्ये टाक. हे किती आहे? हे दोनशे एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये हे मार्क. हे किती आहेत? दोनशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, दोनशे तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये जीपी मार्क. दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये जीपी मार्क.
किसका है, किसका है, जल्दी बोलिए, किसका है?